Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, दुसऱ्या दिवशी पाहू शकताय किती घरामध्ये पसारा पडला होता, कारण रात्री आम्हाला झोपायला खूप जास्त उशीर झाला होता. 1 वाजली होती आम्हाला झोपण्यासाठी. त्यामुळं मग तसंच सगळं पसारा पडला होता आणि मलासुद्धा खूप कंटाळा आला होता. पिरियड्समुळं खूप जास्त थकलेलं होती मी पण. त्यामुळं मग मी सकाळचं पाणी आलं की उठले आणि आज मी सुट्टी घेणार होते, त्यामुळं निवांत उठले होते 8 वाजता. मग ताई आल्या तिथं आणि ताई बोलल्या की तू बाकीचं कर तोपर्यंत मी भांडी घासते. आणि मी रोहितलाच पाणी भरायला लावणार होते, कारण पिरियड्समध्ये भरू लागतो तो पाणी, पण तो उठलाच नव्हता, कारण रात्री ते खूप वेळ गप्पा मारत बसलेले सर्व मुलं, त्यामुळं तो काय उठला नव्हता. मग म्हटलं नको उठवायला त्याला, आणि मी पाणी भरलं आणि ताईंनी भांडी घासली. आणि इकडं ताई मला बोलल्या की जे भांड्यांना काळं लागतं किंवा असं चिकटतं ना, ते काढण्यासाठी पातेलं गरम करायचं आणि पाणी म्हणजे पाणी गरम करायचं, ते ऑटोमॅटिकली निघतं लगेच. त्यामुळं ताईंनी तसं केलं होतं. गॅसवरती पातेलं ठेवलं, पाणी ठेवून, आणि मग नंतरनी चोळून घेतलं, तर खरंच पातेलं पूर्ण पांढरं शुभ्र निघलं होतं बरं का. आणि त्यानंतरनी मग मी इकडं तोपर्यंत नाश्त्याची तयारी केली. ताई पण मला बोलल्या की आता आम्हाला जायचं आहे, कारण त्यांना थोडीशी शॉपिंग पण करायची होती. मग त्या बोलल्या की फक्त नाश्ताच कर, आणि माझं पोट पण दुखत होतं आणि त्यांना माहीत होतं मला पिरियड्स वगैरे चालू आहे, त्यामुळं त्या बोलल्या की नको जास्त काय करू. मग फक्त पोहे आणि चहा असंच केलं होतं त्यांच्यासाठी. आणि माझ्या आणि शुभमची ओळख कशी झाली, तुमच्या भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या की शुभम तुझा सक्का भाऊ आहे का, तुझा तर सक्का भाऊ तुझ्यासोबत बोलत नाही, अशा भरपूर कमेंट्स, सारखी सारखी तीच कमेंट्स रिपीट होत होती. तर म्हटलं आपण आता आज व्लॉगमध्ये सांगून टाकावं. तर शुभम माझा मानलेला भाऊ आहे आणि माझी आणि त्याची ओळख 1 ते 1.5 वर्ष झालं आहे. तर ती ओळख रोहितमुळेच झाली होती, कारण तो आणि रोहित सोबत जॉब करत होते. तर रोहित थ्रूच माझी आणि त्याची ओळख झाली. आणि शुभम जेव्हा घरी आला होता तेव्हा तो असं ताई वगैरे म्हणूनच बोलला होता, तर मला ते जरा वेगळं वाटलं आणि नाही का, त्यावेळेस मी पण माझ्या फॅमिलीच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, त्यामुळं जरा मला त्याच्याबद्दल आपुलकी निर्माण झाली होती. मग तिथून मी पण त्याच्याशी बोलायला लागली, म्हणजे नाही का नॉर्मली बोलायला लागलो आम्ही अगोदर, नंतरनी मग चांगली ओळख झाली. मग ते रूपांतर बहीण भावाच्या नात्यामध्ये झालं. आणि ते मानलेलं नातं असलं तरी शुभम माझी खूप जास्त काळजी घेतो, तुम्ही बघतच असाल व्हिडिओ थ्रू पण. आणि तो असं सख्या बहिणीगतच मला ट्रीट करतो, मला पण असं आधार वाटतो त्याचा एक. कधीही मी काही वाटलं तर लगेच त्याला फोन करते आणि तो नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो सख्या भावागत. तर ते एक खूप भारी आमचं बॉन्ड झालेलं आहे आणि मी तरी माझ्या परीने टिकवण्याचा प्रयत्न करणार आहे ते शेवटपर्यंत. I hope ते टिकेल शेवटपर्यंत. असंच एकदा म्हणजे आम्ही 4-5 महिनेच झालं त्याच्याशी बोलत वगैरे होती आणि रोहितचं त्याचं काहीतरी वाजलेलं आणि तो शांत शांत, म्हणजे रोहितशी तर बोलतच नव्हता, पण मला सुद्धा मेसेज नाही काय नाही, नाहीतर तोचा सारखा मेसेज असतो, ताई काय चाललंय काय नाही, नाही का. आठवड्यातून एकदा तरी त्याचा मेसेज वगैरे असतोच. तो जर 4-5 दिवस बोलला नाही ना तरी मला सुद्धा वाटतं शुभम कुठे काय. आणि नेमकं रोहित मला अचानक बोलला, रोहितने पण मला सांगितलं नव्हतं की ते दोघंजण बोलत नाहीत काय, पण तुम्हाला सांगते, रोहित मला बोलला की आम्ही बोलत नाही आहे. त्याच दिवशी मी त्याला मेसेज केला की का बोलत नाही आहे तुम्ही वगैरे. तर काय नाही ताई, हो नाही बोलत असं तसं. आणि त्या दिवशी एक माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम झालेला कामावरती, म्हणजे थोडासा असा भांडणाचा विषय होता आता नाही का, म्हणजे असं झालेलं एक कामावरती. तर शुभमला मी फोन केला की असं असं नाही का, जरा ती गुंडागर्दीतली मुलं वगैरे होती. आणि मी शुभमला फोन केला की असं असं आहे, असं झालं आहे जरा कामावरती. तर शुभम लगेच नाही का रोहितला फोन, मी येतो ताई तिथं, त्याच्याकडे गाडी वगैरे नाही आहे पण तरी पण ताई मी येतो तिथं, हे ते असं तसं नाही का, लगेच रोहितला फोन, असं काय स्वतःचा इगो ठेवून त्याने रोहितला फोन वगैरे केला की कुठं आहे ताईंचं जॉब, कुठं करतात ताई, म्हणजे त्याला माहीत नाही ना ॲड्रेस वगैरे. तर अशा गोष्टी. तर ते एक मला भारी वाटलं की बाबा हां, आपल्या वाईट काळात का होईना, किती जर रुसला फुगला तरीसुद्धा ना तो आपल्या पाठीमागं कायम खंबीरपणे उभा राहणार आहे. सो हे एक आमचं बहीण भावाचं असं बॉन्ड आहे. तर इकडं त्यांना नाश्ता दिला आणि त्यानंतरने ते जाण्यासाठी निघाले.
बदाम वगैरे खातो ना तू? ते डाळीची पेज.
हो येईल ना, नक्की येईल. खरंच तर बाय करा सगळ्यांनी आम्हाला. बाय बाळा, बाय.
बाय कर मावशीला, बाय कर, बाय कर.
तर फ्रेंड्स, सकाळी ताईंना वगैरे घालवलं आणि आत्ता माझं एक काम आहे, त्यासाठी मी स्वारगेटला चालले. ते काम काय आहे ते तुम्हाला आता मी पुढं गेल्यानंतर मी सांगेन. आणि सध्या मी जिन्यांवरती बसले कारण मला उभं राहूची इच्छा नाही आहे, म्हणजे कॅपॅसिटी नाही आहे, पाहिले दुखतेत माझं. हा ना, पिरियड आल्यावर असंच होतं, नुसतं नको नको होतो जीव. ह्यांना ती कानातली बाळी झाली. तर फ्रेंड्स, आता मी स्वारगेटला आहे. एक जणाची वाट बघतोय, पण ते एक जण कोणते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. तर इकडं मी एका स्पेशल व्यक्तीसाठी पैंजण घेतलं होतं माझ्या पैशातून. तर ते कोणासाठी काय ते तुम्हाला मी नंतर कधीतरी सांगेन. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.